नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले, सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन घेऊन आले आणि एकादशी स्पेशल ही ब्लाऊज डिझाईन राहणार आहे. त्यामुळे चला व्हिडिओ वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला पाहूयात व्हिडिओ, वेळ न अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ब्लाऊजची म्हणजे प्लेनच कापड आहे, हे बघा टू बाय टूचं कापड घेतलेलं आहे, तरीसुद्धा मी अस्तर लावणार आहे इथे. आणि अस्तरवर मी म्हणजे मेजरमेंट टाकून मार्किंग करून घेतलेलं आहे. तर उंची आहे याची साडे चौदा, शोल्डर घेतले पावणे सात इंचाचं, कारण बोटनेकमध्ये बनवते, पावणे सात इंचाचा, आर्महोलसुद्धा पावणे सात इंचाचा ठेवलेला आहे. इथे छात बत्तीस छातीसाठी बनवते, तर छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आठ इंच आणि प्लस दोन इंच असं मार्किंग. इकडे कमरेचं टक्स वगैरे मार्जिन टाकून जे तुमचं मेजर असेल त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. तर बोटनेकमध्ये बनवते, तर रुंदी गळ्याची रुंदी ठेवले साडेतीन इंचाची, साडेतीन इंच गळ्याची रुंदी ठेवले हे बघा, आणि अडीच इंचाची उंची ठेवलेली आहे. तर इथे एक बॉक्स करून आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊयात. तर इथे म्हणजे फक्त ही एवढंच नेक राहणार आहे, बाकी सर्व बंद राहणार आहे गळा. तर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे उंची वाढवायची असेल गळ्याची तरीही वाढवू शकता तुम्ही. तर हे आता कटिंग करून घेऊयात. अस्तरचं सुद्धा कट करते आणि मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेते. तर हे पहा, नेक म्हणजे कटिंग करून घेतलेलं आहे आणि खाली मी जी डिझाईन बनवते त्यासाठी मी हे बघा आधी अस्तर अटॅच केलेलं नाही आहे, हे बघा अस्तर लावलेलं नाही आहे मी. तर अस्तर डिझाईन बनल्यावर अस्तर लावणार आहे. तर इथे आता डिझाईन काय बनवते तेही सांगते तुम्हाला. तर हे फॅब्रिक पेंटिंगचे जे कलर असतात त्या कलरने मी डिझाईन बनवणार आहे ब्लाऊजवर. आणि एक म्हणजे आषाढी एकादशी स्पेशल ही ब्लाऊज डिझाईन राहणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. तर हे बघा, हे दोन कलर घेतलेत, एक ब्लॅकवाला आहे आणि एक येलोवाला आहे, हे बघा पाहू शकता. तर हे कलर मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात, पण मला येलोवाला कलर खूप मुश्किलीने उपलब्ध झालेला आहे. तर आहोंचे एक फ्रेंड आहेत, त्यांनी मला हे हा आणून दिला, कारण मी जिथे राहते तिथे हा कलर मला पटकन मिळाला नाही, ब्लॅक मिळाला होता. कारण बॅक ब्लॅक कलर मी मागच्या टायमाला कुशनची व्हिडिओ बनवले त्यासाठी आणलेला होता. तर म्हणजे त्या सरांनी ज्या आणून दिला आहे मला त्यांना खूप खूप thank you, कारण खूपच मुश्किलीने मला मिळालेला आहे कलर. तर आता आपण डिझाईन काय आहे, आहे ती पाहूया. तर हा बघा इथे हा सेंटर आहे, म्हणजे मी प्रेस केले त्यामुळे सेंटर मला सहज दिसतोय, तर सेंटर करून घ्यायचा आहे. तर आता इथून मी थोडंसं अंतर ठेवते एक दीड इंचाचा आणि मग आपण डिझाईन पाहूयात, कारण इथे थोडंसं माझं आता शिलाईत जाईल आणि इथे दीड इंचावर मी मार्किंग करते.
तर तुम्हाला जर डायरेक्ट नाही जमलं तर हे बघा, मी आता हे बघा म्हणजे विठुरायाचा जो टिळा असतो ना त्याची डिझाईन बनवते. तर त्यासाठी हे मी ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर डायरेक्ट तुम्हाला इथे काढता ड्रॉ करता आलं तर तरीही चालेल, किंवा असं पुठ्ठ्यावर वगैरे पेपरवर करून घेतलं तरीही चालेल. तर इथे मी दीड इंचाचं अंतर ठेवून बरोबर सेंटर, हा बघा सेंटर सेंटर बघून हे बघा सेंटर बघून ठेवायचा आहे आणि एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, तर इथे हा टिळा तुम्ही छोटा मोठा करू शकता, कसा पाहिजे त्या हिशोबाने. थोडंसं खाली हवं तर खालीसुद्धा घेऊ शकतो. इथे दीडच हवं असं काही नाही, दोन इंच, कारण इथे पण आपला स्पेस असा प्लेन दिसायला नको. तर छोट्या मुलींच्या ब्लाऊजमध्ये सुद्धा ही डिझाईन तुम्ही बनवू शकता आणि तेही मॅनेज करू शकता. म्हणजे छोटा ब्लाऊज असतो त्यामुळे डिझाईन पूर्ण दिसेल त्यावर, असं रिकामं रिकामं वाटणार नाही कापड. तर इथे मी मार्किंग करून घेते. तर हे पहा, मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खाली पॅड ठेवला आहे, म्हणजे पेपर वगैरे ठेवला तरीही चालेल. म्हणजे ह्याचा कलर जो आहे तो खाली म्हणजे मशीनच्या पाटाला वगैरे लागणार नाही. तर हे बघा, तुम्ही सेंटरला सुद्धा ही डिझाईन बनवू शकता किंवा वन साईडसुद्धा अशी बनवू शकता, म्हणजे शोल्डरच्या इकडे हे बघा इथे सुद्धा बनवू शकता, म्हणजे तुमची चॉईस राहणार आहे. पण मी इकडे का बनवते, का कापड पूर्ण प्लेन आहे त्यामुळे तो भाग कवर व्हायला हवा म्हणून मी त्या साईडला बनवते, किंवा असं वन साईडला सुद्धा खूप छान दिसेल, वन साईडला सुद्धा ही डिझाईन चांगली वाटेल. तर हे बघा, इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे मी आता हा येलोवाला कलर घेते पहिले. तर हा बघा असा आहे. तर इथे मी आता ब्रश नाही आहे माझ्याकडे, तर हे बघा याच्या मदतीने मी हा पूर्ण कलर करून घेते आणि थोडासा इथे आपल्याला टिळ्यासाठी ब्लॅक कलर इथे लावायचा आहे. तर इथे राऊंड करून घ्यायचा आहे, तर कलर सांडणार नाही ह्या हिशोबाने हे करून घ्यायचं आहे. तर आता मी ना हे माझ्या साईडला फिरवून घेते. तर हे पहा, इथे मी म्हणजे पेनाने थोडंसं मार्किंग करून घेतले. तिथे नंतर आपल्याला ब्लॅक कलर लावायचा आहे, पण आधी आपण येलो लावून घेऊया. बघा खूप सांडणार नाही, म्हणजे त्या हिशोबाने घ्यायचं आहे. आणि हे बघा जे मार्किंग केलं आहे ना आणि जे मी ब्लॅक मार्किंग केलं आहे ना म्हणजे पेनाने, ते आपण नंतर म्हणजे त्याच्या बाहेरून येलो कलर लावून घ्यायचा आहे. तर पूर्ण व्यवस्थित मार्किंगपासून लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे ब्लाऊज पीस कोणताही वापरू शकता, खणाचा असेल तर अजूनच खूपच छान दिसेल.
तर हे पहा, जिथे आपण हे केलं आहे एवढंच म्हणजे ब्लॅक कलर तिथे यूज करायचा आहे, तर तेवढंच हे सोडून तर हा मी सिंगल कोड कोट दिला आहे. तर आता आपण ना अजून एक डबल कलर हे करूया आणि जे आउटसाईडची जी मार्किंगची लाईन होती ना ती कवर करून घेऊया. तर इथे असं टोकदार काहीतरी हवं आहे, म्हणजे हे आपलं टोक व्यवस्थित येईल. तर हे सुद्धा मी व्यवस्थित करून घेते. तर हे बघा कॉर्नर म्हणजे हे टोक व्यवस्थित येण्यासाठी मी याचा वापर करते. तर जे मार्किंग केलं होतं ती लाईन ब्रश असेल तर व्यवस्थित येतं, पण ब्रशने सुद्धा मार्किंग इकडे तिकडे होऊ शकतं. तर ह्यांनी परफेक्ट येते. तर ही लाईन एकदम कवर करून घ्यायची, खूप जास्त कलर उचलायचा नाही एकदाच, अगदी हलक्या हलक्या हाताने हे करायचं आहे, लावून घ्यायचं आहे. म्हणजे जी लाईन आहे ना ती परफेक्ट येईल. तर हे पहा पूर्ण कलर लावून झालेला आहे. तर फिनिशिंग सह लावायचा आहे, म्हणजे इकडे तिकडे व्हायला नको, एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. डबल शे म्हणजे एक शेड लावून झाल्यावर पुन्हा दुसरीसुद्धा एक लावू शकता, म्हणजे एक कोट. तर आता मी ब्लॅक कलर घेते आणि खूप सांडणार नाही इतर कपड्यावर, ह्या हिशोबाने घ्यायचा आहे. तर हे बघा हा सुद्धा आता मी ब्लॅक लावते, मगाशी मी पेनाने केलं होतं. तर ह्याला पण किती डार्क हवा तितका डार्क करायचा आहे. तर हे पहा इथे इथे सुद्धा सेंटर आहे, म्हणजे जे हा कॉर्नर आहे तिथून थोडंसं अंतर ठेवून इथे मी म्हणजे सेंटर बघूनच लिहिते. तर हे बघा इथून खाली मी लिहिणार आहे, म्हणजे हे करते चॉकने लिहायचं किंवा म्हणजे कशाने लिहिलं तरी चालेल. असं विठू विठू माऊली, म्हणजे एक विठू या साईडला सेंटरच्या, माऊली या साईडला सेंटरच्या, ह्या हिशोबाने लिहायचं आहे. तर हे पहा, हे बघा चॉकने मी लिहिलं आहे विठू माऊली. तर डायरेक्टसुद्धा तुम्हाला कलरने हे करता आलं. तर इथे येलो कलरने आपण हे करूया, म्हणजे पेंट करूया त्याला. तर हे बघा थोडासाच उचलून घेते मी, बघा नाही त्यांनीच आपण हे हे करूया. तर हे बघा हलक्या हाताने हे करायचं आहे, थोडा थोडाच कलर उचलायचा आहे, खूप जास्तीचा घ्यायचा नाही आहे.
तर इथे मी सेंटरसाठी मगाशी मार्किंग केलं होतं ते पुसून टाकलं. तर आधी एकच शेड म्हणजे एकच हे करायचं आहे, नंतर परत डार्क करूया आपण. तर हे बघा पाहू शकता पूर्ण डिझाईन झालेली आहे. तर आता मी हीच डिझाईन हे थोडंसं वाळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ओलं आहे. तर त्याच्यानंतर अस्तर अटॅच करते आणि अजून थोडीशी मी फ्रंटलासुद्धा दाखवते. फ्रंटलासुद्धा अशीच बनवायची आहे, म्हणजे जी आपली उजवी साईड असते ना त्या साईडला बनवायची आहे. तर हे मी जरा बाजूला ठेवते आता सुकण्यासाठी. तर हे पहा, हे प्रिन्सेस कटचे दोन पीस आहेत, म्हणजे तर फ्रंटलासुद्धा इथे मी थोडंसं बनवते. तर म्हणजे उजव्या साईडचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे. तर हा उजव्या साईडचा आहे, म्हणजे आपला जे पदराखाली. तर इथे सुद्धा हे बघा कलर लागेल म्हणून मी हे घेते, खाली काहीतरी घ्यायचं आहे पेपर वगैरे. तर आता इथे सुद्धा तुम्हाला किती ठेवायचं आहे तर एवढं शिलाई जाईल शोल्डरच्या, आणि त्याच्या खाली हे बघा इथे बरोबर घेतलं तरी चालेल. तर बॅकसाठी थोडंसं मोठं घेतलं होतं मी, आणि हे बघा फ्रंटच्या इथे ठेवण्यासाठी एक छोटासा मी काढून घेतलेला आहे पॅच. तर तुम्हाला जिथे ठेवायचं आहे तिथे ठेवायचं, जेणेकरून दिसेल, म्हणजे ब्लाऊज वेअर केल्यावर दिसेल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे बघा इथे शिलाई जाईल, इथं थोडंसं अंतर ठेवलं आहे एक इंचाचा, आणि मग इथे मी आता मार्किंग करून घेते. तर हे पहा, हे बघा ह्याला पण आता अस्तर नंतरच अटॅच करायचं आहे, कारण अस्तरला कलर लागेल. तर हे बघा इथे ब्लॅक कलर लावायचा आहे म्हणून हे सोडून पूर्ण येलो कलर लावून घ्यायचा आहे. तर हे बघा पूर्ण मी लावून घेते, मगाशी लावला त्याच पद्धतीने लावायचा आहे. थोडं थोडं हलक्या हलक्या हाताने, एकदाच कलर उचलायचा नाही आहे. जे मार्किंग केले त्याच्या आतून आधी करून घ्या. तर पाहू शकता हे बघा येलो कलर पूर्ण लावून झालेला आहे. तर एकसारखा करून घ्यायचा आहे, कुठे कमी जास्त असेल तर कुठे जास्त राहील, कुठे डार्क कुठे लाईट दिसेल, त्यामुळे एकसारखा करून घ्यायचा आहे. तर इथे आता मी ब्लॅक टिक्का लावते, तर थोडासा ब्लॅक उचलते, खूप जास्त घ्यायचा नाही आहे. ब्लॅक ब्राऊन जो उपलब्ध होईल कलर तो, म्हणजे ब्लॅक ब्राऊन असतो तो सुद्धा चालेल. तर हे पहा पूर्ण तयार आहे डिझाईन. तर फ्रंटला ही एवढीच ठेवणार आहे मी, फक्त म्हणजे टिळाच ठेवणार आहे. तर आता हे सुकायला ठेवून देते, नंतर ब्लाऊजची फिनिशिंग कशी करायची ते तुम्हाला दाखवते.
तर हे बघा पाहू शकता, हे बघा खूपच सुंदर झालेलं आहे आणि हे बघा पूर्ण कलर वाळलेला आहे आणि खूपच छान दिसतंय ते. तर इथे आता मी अस्तर अटॅच करून घेते आणि मग गळा वगैरे पाय पायपिंग करून घ्यायचं आहे आणि इथे टक्स टाकून घ्यायचे आहे. तर मी आधी अस्तर जोडून घेते. तर हे पहा अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर इथे आता टक्स टाकून घेतले. तर इथे एक पट्टी लावायची आहे. तर मी याचं कापड घेतलेलं आहे म्हणजे येलो कलरचं. तर इथे पट्टी लावून इथे पायपिंग करून घेते असे. आणि हे बघा गळ्याला सुद्धा ही क्रॉस पट्टी काढून घेतली. हे बघा क्रॉस पट्टी आहे. तर क्रॉस पट्टीने इथे पायपिंग करून घ्यायची आहे गळ्याला. तर ती पायपिंग झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि फ्रंट साईडला सुद्धा हे बघा फ्रंट पण रेडी करून घेतलेला आहे. तर हे बघा हे पण वाळलेलं आहे छान. तर इथे सुद्धा मी येलो कलरच्याच कापडाने हे करेन, पायपिंग करून घेईन. तर हे पाय एक पट्टी जोडून घेतलेली आहे कमरेला. तर यांनीच आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. म्हणजे हे बघा अशी पायपिंग येईल, ह्या हिशोबाने फोल्ड करायचे आहे. हे बघा उलट्या साईडने दाखवते. तर हे कापड आहे ते असं फोल्ड करायचं आहे. हे बघा डबल फोल्ड आणि म्हणजे एकदम रेडीमेड सारखे वाटते पायपिंग. आणि थोडंसं हे बघा पायपिंग सारखं कापड घ्यायचं आहे आणि एक शिलाई करून घ्यायची. हे बघा असे. तर हे पहा हे बघा गळ्याची पट्टी जोडून घेतलेली आहे. तर इथे कट मारायचे आहेत म्हणजे पूर्ण गळ्याला, म्हणजे पायपिंग खूपच छान येईल. बघा तर आता हे बघा हे कापड आहे ते हे या कापडाच्या मध्ये हे बघा असं मध्ये टाकून एक बारीकशी पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी बा छोटी मोठी बारीक हवी जाड हवी त्या पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा तर मी इतकी ठेवते आणि इथून एक पूर्ण शिलाई करून घेते. तर हे बघा पाहू शकता कमरेची सुद्धा फिनिशिंग खूप छान झालेली आहे आणि पायपिंग हे बघा अगदी रेडीमेड ब्लाऊजला असते तशीच झालेली आहे. आणि ही बघा ही गळ्याची पायपिंगसुद्धा खूपच सुंदर झालेली आहे. तर फ्रंटसुद्धा असाच या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. हे बघा पाहू शकता. तर आता फ्रंटची पायपिंग मी केली नाही आहे, बॅक साईड जोडायची आहे. तर हे बघा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि या मेजर म्हणजे प्रि थर्टी टू साईजचं प्रिन्सेस कटची म्हणजे व्हिडिओ अपलोड आहे. म्हणजे या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलेलं नाही ब्लाऊजचं कटिंग वगैरे, कारण व्हिडिओ खूपच जास्त मोठी होते. तर हे बघा आता इथे ना ही शोल्डर जोडून घ्यायची आहे बॅक साईडला, म्हणजे बॅक साईड फ्रंटला आणि मग फ्रंटची पायपिंग करून घ्यायची आहे. असे ही शोल्डर ठेवून असे जोडून घ्यायचे आहे.
तर हे पहा, हे बघा फ्रंटच्या नेकला सुद्धा हे बघा पायपिंग करून घेतलेली आहे आणि खूप छान फिनिशिंग आलेली आहे. हे बघा खूपच सुंदर पायपिंग झालेली आहे फ्रंटची सुद्धा बॅकची. तर या पद्धतीने म्हणजे पायपिंग केली ना, म्हणजे शोल्डर अटॅच केली ना की इथे समजा गळा जर मोठा वगैरे असेल तर कमी करता येतो, म्हणजे या पद्धतीने जर जोडली तर. त्यासाठी मी हे बघा अशी करते पायपिंग, किंवा एकत्र जरी पूर्ण बॅक आणि फ्रंट एकत्र जरी जोडलं एकाच पट्टीने तरीही चालतो. आणि हे बघा फ्रंटच्या दोन्ही पार्टला सुद्धा कमरेला अशा पद्धतीनेच फिनिशिंग करून घेतलेली आहे, म्हणजे एक पट्टी लावून घेतली आणि पायपिंग करून घेतले. अगदी रेडीमेड सारखा ब्लाऊज वाटतो हे बघा. तर खूप सुंदर पायपिंग झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पायपिंग वगैरे केली कलर कॉम्बिनेशन म्हणजे हे करून तर खूपच ब्लाऊज आकर्षक वाटतात. तर हे बघा पाहू शकता हे फ्रंटचं म्हणजे फ्रंटला हे आता ब्लाऊज जेव्हा वेअर करू तेव्हा उजव्या साईडला येईल. तर खूप अशी सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. आणि बाहीचं काम अजून बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला बाही दाखवत नाही आहे. आणि ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग पाहिजे असेल तर तसे व्हिडिओसुद्धा आहेत, म्हणजे थर्टी टू साईज प्रिन्सेस कटचे, तर ते पाहू शकता. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आपला तयार आहे. माझा उद्देश फक्त तुम्हाला ही डिझाईन दाखवण्याचाच होता. तर खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. तर ही बघा ही डिझाईन तुम्ही म्हणजे छोट्या मुलींच्या फ्रॉकवर सुद्धा करू शकता. वन साईड इकडे एखाद्या म्हणजे वन साईडला फ्रॉक, छोटे छोटे ब्लाऊज त्यांच्यावर सुद्धा ही डिझाईन बनवू शकता आणि आपणही वेअर करू शकतो असे ब्लाऊज, म्हणजे एखाद्या दिवशी काही हरकत आहे ना घालायला. तर खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. आणि तुम्ही ही डिझाईन बनवली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहताय हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.